You are very strong ताई. ताई पकडा, घोरपडासारखं चिटकून बसा ताई. अरे बाप, कुस्तीचा गेम नाहीये, ती घाणेरडं गेम खेळतात.
नमस्कार मित्रांनो, तुमचे बोल मराठी यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. अजून आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व लाईक शेअर करायला विसरू नका. सध्या सोशल मीडियावर बिग बॉसचा एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला आहे. या व्हिडिओमध्ये वर्षाताई आणि अंकितामध्ये जबरदस्त राडा झाल्याचं पाहायला मिळत आहे. बिग बॉस मराठीचा हा पाचवा सीझन सतत चर्चेत असतो. या सीझनमधील टास्कही चर्चेत असतात. बिग बॉस मराठी हा छोट्या पडद्यावरील लय भारी खेळ प्रेक्षकांचा चांगलाच मनोरंजन करत आहे. दिवसेंदिवस प्रेक्षकांमध्ये या कार्यक्रमाची चांगलीच क्रेज पाहायला मिळत आहे. प्रत्येक आठवड्याला घरात नवा टास्क पार पडत असतो. आताही बिग बॉस मराठीच्या घरात नवा खेळ पाहायला मिळणार आहे. या टास्कमध्ये वर्षाताई आणि अंकितामध्ये जबरदस्त राडा झाल्याचं पाहायला मिळत आहे. प्रोमोमध्ये आज घरात लगोरीचा खेळ खेळताना प्रोमोमध्ये आज घरात लगोरीचा खेळ खेळला जात असल्याचं दिसत आहे. आज खेळल्या जाणाऱ्या लगोरी खेळात अंकिता आणि वर्षाताईमध्ये चांगलीच लढत होणार आहे. अंकिता वर्षाताईंना ढकलून देताना दिसते, तसेच ते पाहून निक्की अरे बापरे, हा कुस्तीचा खेळ नाही असे बोलताना दिसत आहे. वर्षा आणि अंकिता यांच्यामध्ये होणारी खेचाखेची प्रेक्षकांना चांगलेच लक्ष वेधून घेत आहे. या रंगतदार टास्कमध्ये कोण बाजी मारणार पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.